नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. अर्धा किलो साबुदाणा आणि 1.5 किलो बटाट्यासाठी मिठाचं किती प्रमाण घ्यायचं, तसेच चिली फ्लेक्स म्हणजेच लाल तिखट किती घालायचं ह्याच्यामध्ये, ह्या सर्व योग्य प्रमाणबद्ध साहित्यासोबत आज आपण उन्हाळी वाळवणाचा एक वर्षभर काय 2 वर्ष असा टिकणारा उपवासाचा पदार्थ पाहणार आहोत. तो म्हणजे साबुदाणा न भिजवता उपवासाच्या उन्हाळी वाळवणाच्या साबुदाणा बटाटा चकली. तर yt फॅमिली, तुम्हाला पण असं काही वेळेस कन्फ्यूज होतं का की ही साबुदाणा बटाटा चकली अर्धा किलो आणि 1.5 किलो बटाटा घेतल्यावरती किती ह्याच्यामध्ये मीठ घालायचं, ह्याचं प्रमाण तुमचं पण चुकतं का? काही वेळेस तुमच्या पण चकल्या या खारट होतात का? तर असे सर्व प्रॉब्लेम्स होत असतील ह्या साबुदाणा बटाटा चकली बनवण्यासाठी, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. पहा, आज आपण बनवणार आहोत मिठाचं आणि लाल तिखटाचं योग्य प्रमाण घेऊन वाळवणाच्या ह्या साबुदाणा न भिजवता उपवासाचे साबुदाणा बटाटा चकली कशा पद्धतीने बनवायच्या. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 22 मार्च 2025, शनिवार आहे आज. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात उन्हाळी वाळवणाच्या उपवासाच्या साबुदाणा चकली. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथमतः काय करायचं, अशा पद्धतीने हा मोठा जाड असा साबुदाणा घ्यायचा आहे. बारीक साबुदाणा नाही घ्यायचा, जाड अशा पद्धतीचा हा मोठा साबुदाणा घ्यायचा आहे. हा साबुदाणा आपल्याला न भिजवता मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हा गिरणीमध्ये दळून देत असतील तर गिरणीमधून सुद्धा तुम्ही दळून आणला साबुदाणा तरी चालेल, काही हरकत नाही. पण आपण हा घरच्या घरी अर्धा किलोच आहे म्हणून अर्धा किलो साबुदाणा आपण हा मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. आता हा अर्धा किलो साबुदाणा एका साईडला आपण ठेवणार आहोत. एकीकडे आपण 1.5 किलो बटाटे ऑलरेडी कुकरला उकडून ठेवलेले आहेत. आता हे 1.5 किलो बटाटे कुकरमधून बाहेर काढूयात आणि ह्याचे छान असे साल काढून घेऊयात. तर पहा, आपण अशा पद्धतीने ह्याचे सर्व साल काढून घेत आहोत. हा उकडलेला बटाटा एकदम असा स्मॅश झाला पाहिजे. पहा, त्यासाठी काय करायचं की जर तुमच्याकडे जर पुरणाची चाळणी असेल तर पुरणाच्या चाळणीने किंवा खिसणीच्या साहाय्याने हा बटाटा छान असा खिसून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल की एकदम असा बारीक असा स्मॅश राहील आणि जर क्वचित एखादा अर्धा जर बटाटा कच्चा राहिला असेल तर तो साबुदाणा चकली पाडताना अडथळा येणार नाही, व्यवस्थितशीर असे सरसरीत ह्या चकल्या पडल्या जातील, जड जाणार नाही चकल्या पाडायला. तर पहा इथे आपण हा सर्व बटाटा 1.5 किलो खिसून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिली फ्लेक्स घालायचे आहे. हे चिली फ्लेक्स तुमच्याकडे असतील तर घाला, नसतील तर लाल तिखट घाला. चिली फ्लेक्स आणि लाल तिखटाचं प्रमाण सेमच आहे. चिली फ्लेक्स किंवा लाल तिखट घालताना 2 टेबलस्पून चिली फ्लेक्स किंवा लाल तिखट घालायचं आहे. ओके, हे प्रमाण योग्य आहे. ह्या प्रमाणानुसार जर तुम्ही ह्या चकल्या बनवल्या तर अगदी व्यवस्थितशीर ह्या चकल्या होतील. तर पहा आपण ह्याच्यामध्ये चिली फ्लेक्स 2 टेबलस्पून घातलेले आहेत. तसेच नंतर जो अर्धा किलो साबुदाणा आपण जो मिक्सरला फिरवलेला होता तोच अर्धा किलो साबुदाणा ह्या बटाट्यामध्ये घातलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीसाठी मीठ घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये चवीसाठी मीठ घालताना जवळजवळ 2.5 टेबलस्पून मीठ घालायचं आहे. 2.5 टेबलस्पून बरोबर ह्याला मीठ लागतं. पहा 2 टेबलस्पून मी ऑलरेडी आधी घातलेला आहे, थोडंसं नंतर ह्याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून मीठ घातलेलं आहे. आणि हे जे सर्व मिश्रण आहे साबुदाणा चकलीचं ते अशा पद्धतीने मळून घ्यायचं. झाकण ठेवून जवळजवळ अर्धा तास हे असंच भिजत ठेवायचं आहे. अशा पद्धतीची ही ताटली घ्यायची सोऱ्याची आणि ह्या ताटलीमध्ये ना हा जो खुरबुडा भाग आहे ना हा बाहेर आला पाहिजे, म्हणजे असा बाहेर आला पाहिजे आणि हा स्मूथली भाग आतमध्ये गेला पाहिजे. म्हणजे हे पहा हा स्मूथली आतमध्ये आला पाहिजे भाग आणि हा खुरबुडा बाहेर, म्हणजे अशी ताटली घालायची, म्हणजे व्यवस्थितपणे ही चकली पडते. हे पहा अशी, आणि मग ह्याच्यामध्ये हे टाकायचं आपलं ते. तर पहा yt फॅमिली, आपला सोऱ्या तयार झालेला आहे. सोऱ्या आपण एका साईडला ठेवलेला आहे. तर आता इकडे अर्धा तास होऊन गेलेला आहे आणि अर्ध्या तासानंतर पहा छान असं आपलं हे पीठ भिजलेलं आहे मस्त असं. ह्याच्यामध्ये आपण अजिबात पाणी नाही घातलेला. थोडंसं जर हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पीठ मळू शकता, हवं असेल तर, नसेल तर काही गरज नाही आहे ह्या पिठामध्ये पाणी घालायची, म्हणजे ह्या चकलीच्या पिठामध्ये पाणी घालायची काहीच गरज नाही आहे. थोडंसं आपण जेव्हा मळतो ना त्यावेळेस मळतानाच काय करायचं, जेव्हा आपण मुरत ठेवतो त्या मुरण्याच्या अगोदर थोडं ह्याच्यावरती पाणी मारायचं, पुन्हा हे चांगलं असं चकलीचं पीठ मळायचं आणि मग अर्धा तासासाठी ठेवायचं आहे मुरत. म्हणजे काय होईल, नंतर थोडं थोडं अजून हे सरसरीत चकल्या पाडण्यास आपल्याला मदत होईल, कठीण जाणार नाही चकल्या पाडायला. तर पहा आपलं हे छान असं पीठ मळलं गेलेलं आहे, चांगलं मुरलं गेलेलं आहे. आपण काय ह्याच्यामध्ये पाणी अजिबात घातलेलं नाही आहे, कारण आपण 1.5 किलो बटाटा छान असा स्मॅश करून घेतलेला आहे आणि साबुदाणासुद्धा व्यवस्थित आपल्याला <clears throat> छान असा बारीक झालेला आहे. त्याच्यामुळे ना ह्याला असं पाणी लावायची आपल्याला गरज पडलेली नाही आहे. आता पहा, आपण ह्या सोऱ्यामध्ये आपण हा साबुदाणा चकलीचं मिश्रण घातलेलं आहे, त्याचं झाकण लावलं. आता एका चादरीवरती छान असं प्लास्टिक हंतरलेलं आहे आणि ह्या प्लास्टिकवरती अशा पद्धतीने आपण ह्या सर्व उपवासाच्या उन्हाळी वाळवणाच्या साबुदाणा चकली पाडून घेत आहोत. पहा yt फॅमिली, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नवनवीन रेसिपी टिप्स जाणून घ्यायचे असतील, तसेच नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायचे असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा. म्हणजे काय होईल, जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. तर पहा, अशा पद्धतीने आपण हे साबुदाणा चकली छान अशी पाडून घेत आहोत. तुम्ही इथे ऑब्झर्व करा, एकही साबुदाणा चकली आपली अशी तुटली नाहीये. पहा, काही काही वेळेस काय होतं की साबुदाणा चकल्या आहेत ना करताना अशा तुटतात, तर ते साबुदाणा चकली ह्या अशा पद्धतीने जर तुम्ही साबुदाणा चकली बनवली ना तर ह्याचे बरेच असे फायदे होतील. साबुदाणा चकली बनवताना तुटणार सुद्धा नाही, तसेच लहान मुलंच काय पण वयोवृद्ध आपले आजी आजोबा सुद्धा ही उपवासाची साबुदाणा चकली खाऊ शकतील. पहा, आपण जेव्हा भिजवून साबुदाणा चकली करतो त्यावेळेस काय होतं की लहान मुलं तसेच वयोवृद्ध आजी आजोबा तसेच ज्यांना दाताचा प्रॉब्लेम आहे ही लोकं आहेत ना, हे साबुदाणा चकली खाता येत नाही, त्यावेळेस त्यांना दातात वगैरे असे अडकण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने तुम्ही जर ह्या साबुदाणा चकली न भिजवता म्हणजे साबुदाणा न भिजवता ह्या साबुदाणा उपवासाच्या वाळवणाच्या चकल्या बनवल्या तर सगळेजण आरामशीर असे सहज ही साबुदाणा चकली खाऊ शकतील पहा उपवासाच्या दिवशी. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या सर्व साबुदाणा चकली तयार झालेल्या आहे. पहा, योग्य असं हे मिठाचं प्रमाण तसेच आपण चिली फ्लेक्स घातलेली आहे ते सुद्धा योग्य प्रमाणबद्ध घातलेलं आहे, त्याच्यामुळे ही तळल्यानंतर अगदी चविष्ट अशी ही साबुदाणा चकली होते. पुढे तुम्हाला मी तळून सुद्धा दाखवते किती साबुदाणा म्हणजे कशा पद्धतीने ह्या साबुदाणा चकल्या होतात ते, सॉरी टू से होतात ते, आणि अगदी कुरकुरीत होतात आणि शिवाय जास्त असे तेलसुद्धा पीत नाहीत. पहा साबुदाणा चकल्या इतक्या उत्कृष्टरित्या अशा ह्या चवदार साबुदाणा चकल्या होतात. नाहीतर काय काय वेळेस काय होतं की आपण जेव्हा साबुदाणा चकली बनवतो त्यावेळेस एकतर मीठ तरी कमी होतं किंवा तिखट तरी जास्त होतं किंवा मीठ किंवा जास्त होतं किंवा तिखट तरी कमी, असं काहीतरी अनबॅलन्सिंग चव होती पहा साबुदाणा चकलीचं. तर तुम्ही अशा पद्धतीने अर्धा किलो साबुदाणा, 1.5 किलो बटाटा आणि 2 टेबलस्पून चिली फ्लेक्स किंवा लाल तिखट किंवा तसेच 2.5 टेबलस्पून मिठाचं प्रमाण घेऊन ह्या उत्कृष्टरित्या अशा उन्हाळी वाळवणाच्या तुम्ही साबुदाणा चकल्या बनवून घेऊ शकता. पहा तर पहा आपल्या ह्या साबुदाणा चकल्या ऊन न दाखवता आपण फॅनखालीच वाळून घेतलेल्या आहेत. आता ह्या चकल्या मी तुम्हाला तळून दाखवते. अशा पद्धतीने आपण ह्या उन्हाळी वाळवणाच्या चकल्या छान अशा तळून घेत आहोत. पहा हे जेवढं आपण अर्धा किलो साबुदाणा आणि 1.5 किलो बटाटा जे आपण घेतलेला आहे ह्या प्रमाणामध्ये जवळजवळ 90 ते 100 साबुदाणा चकल्या सहज अशा होतात. तर पहा मस्त अशा आपल्या ह्या साबुदाणा चकली तळून तयार झालेली आहे. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत. अशाच पद्धतीने बाकीच्या पण आपण साबुदाणा चकली थोड्याशा अशा तळून घेणार आहोत. तर पहा yt फॅमिली, आपल्या ह्या साबुदाणा चकली तळून झालेल्या आहेत. मी एवढ्याच तुम्हाला दाखवण्यासाठी ह्या साबुदाणा चकली तळलेल्या आहेत. तर पहा मस्त अशा कुरकुरीत ह्या साबुदाणा चकली झालेल्या आहेत आणि शिवाय हा तेलसुद्धा कमी पीत आहेत. इतक्या उत्कृष्टरित्या ह्या साबुदाणा चकली तयार झालेल्या आहेत. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा उन्हाळी वाळवणाचा उपवासाचा साबुदाणा चकली? आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हे सर्व मिठाचं तसेच चिली फ्लेक्स, लाल तिखटाचं आणि सर्व साबुदाण्याचं, बटाट्याचं योग्य असं प्रमाण घेऊन तुम्ही पण ह्या वर्षी अशा पद्धतीने ह्या उन्हाळी वाळवणाच्या उपवासाच्या साबुदाणा चकली नक्की करून पहा. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. धन्यवाद.